नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. तर मित्रांनो, देवभूमी उत्तराखंडमध्ये सध्या पावसाचा कहर चालू आहे. मुसळधार पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पूर आलाय, तर काही ठिकाणी दरड कोसळून मार्ग बंद झालेत. आणि या सगळ्या गोंधळात एक असा व्हिडिओ समोर आलाय जो पाहून तुमचे अक्षरशः रोंगटे उभे राहतील. हो, मी बोलतोय नैनीताल हल्द्वानी महामार्गावरील त्या घटनेबद्दल, जिथे एक मोठा दगड म्हणजेच बोल्डर थेट कारवर कोसळला. पण देवाची कृपा म्हणावी का की चमत्कार, कारमधल्या सगळ्या प्रवाशांचे प्राण वाचलेत. चला मग सविस्तर जाणून घेऊया हा प्रकार. नैनीताल हल्द्वानी हायवेवर दोन गावांच्या दरम्यान एक टॅक्सी वाहन जात होतं. पावसामुळे आधीच रस्ते ओले आणि घसरणारे झालेले होते आणि अचानक डोंगराच्या कड्यावरून एक भला मोठा दगड सुटून थेट त्या टॅक्सीच्या बोनटवर आदळतो. क्षणभर असं वाटलं की आता सर्व प्रवाशांचा शेवट झाला. पण नशिबानं तो दगड थेट ड्रायव्हर आणि प्रवाशांच्या डोक्यावर न आदळता फक्त बोनटवर अडकला. गाडीचं मोठं नुकसान झालं, पण गाडीतील एकही माणूस जखमी झाला नाही. खरंच याला देवाची कृपा म्हणायची नाहीतर काय. कल्पना करा मित्रांनो, जर तो बोल्डर थोडा जरी आत शिरला असता तर ही बातमी एका भीषण दुर्घटनेत बदलली असती. हा संपूर्ण प्रसंग एका व्हिडिओत कैद झालाय आणि सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून खरंच अंगावर काटा येतो. देवभूमी उत्तराखंडमध्ये यंदाच्या पावसाने अक्षरशः थैमान घातले. काही ठिकाणी पूर आलेत, काही ठिकाणी दरडी कोसळल्या, काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत आणि लोकांचं आयुष्य धोक्यात आलंय.
अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक प्रवाशांनी लोकांना वारंवार सूचना दिल्यात की अशा पावसाळ्यात शक्यतो डोंगराळ भागात प्रवास टाळा, कारण कधी कोणता दगड सुटेल, कधी दरड कोसळेल सांगता येत नाही. एडीएम नैनीताल विवेक राय यांनीही लोकांना अपील केलंय, पावसाळ्यात अनावश्यक प्रवास टाळा आणि सावधगिरी बाळगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.